बीड व जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच काहीशी स्थिती आहे आणि बीडमधल्या पाटोदा तालुक्यामधल्या Manjra नदी काठावरच्या पारगाव घुमरा या गावामध्ये पावसानं दाणादाण उडवली. पुराचं पाणी घरामध्ये शिरलं, संसार उपयोगी साहित्यासोबत अन्नधान्य पूर्णपणे पाण्यात वाहून गेलंय. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी नागरिकांची सध्या कसरत सुरू आहे.
मी सध्या पाटोदा तालुक्यातील पारगाव या गावामध्ये आहे. ज्या गावामधली नेमकी परिस्थिती काय आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. एका घरात उभा आहे ज्या ठिकाणी जवळपास अडीच ते तीन फुटापर्यंत पाणी आलं होतं आणि त्याच पाण्यामुळे घरामधली नेमकी परिस्थिती काय आहे हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. जे काही घरातील संसार उपयोगी साहित्य होतं, धान्य जी होती ती पूर्णतः या पाण्यामध्ये महापुरामध्ये वाहून गेल्याचं देखील पाहायला मिळालं. जी काही धान्य सध्या उरलेली आहे त्याला अशा पद्धतीने सुकवलं जातंय. नेमकं या ठिकाणी घडलं काय होतं हेच जाणून घ्यायचं आहे. या ठिकाणी जे राहतात त्यांना विचारत, बाबा कसा पाऊस झाला होता आणि काय परिस्थिती सध्या?
पाऊस पावसाला जे आला ते पाटपतोर आणि पाटपतोर आम्ही आज बाहेर निघू तर तो पाणी घरा रस्त्यातून घरामध्ये शिरलं. आम्ही आवश्यकच एका एकच बाहेर निघालो आणि शिरल्याकडे सुरू तर पाणी पार घरामध्ये भ भरपूर साचलं. आणि तो नुकसान म्हणजे स पाच सात पोते धान्य होतं जे हे असं गहू, तांदूळ, हरभरा काय जे होतं ते काय माझ्या हातामध्येच आहे ते.
काय काय नुकसान झालं आता?
ते सगळं बघा ना तुम्ही आता समस्याच तुमचं समस्याच आहे.
आता सगळं धू धू घेत होतं, सगळं पाणी आलंय. काल पाणी नव्हतं, सगळं तसंच आम्ही उपाशी होत होतो काल. आज पाणी आले, सगळं धुवून घ्यायचं, स्वयंपाक करायचा. मग इथून पुढून आता सगळं स्वयंपाक, चहा पाणी.
काय काय भिजले नेमकं आता पावसात?
ज्वारी सगळं घर ही सगळं पालथं झालतं, गहू डाळ सगळं फ्रीज मधलं सगळं सांडलं, काहीच नाही खायला प्यायला आता.
दोन दिवसांपासून बीडमध्ये पाऊस झाला आणि याच पावसानं नदीकाठची जी काही गावं आहेत त्या गावांमध्ये अशा स्वरूपाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. जे धान्य साठवणूक करण्यात आली होती ते धान्य देखील या संपूर्ण पावसामध्ये नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि एकंदरीतच ही परिस्थिती नक्कीच विदारक अशी म्हणावी लागेल. कॅमेरामन धनंजय दारुंडेसह विकास माने, ABP Majha, Patoda.